भारतीय जनता पक्षाची सगळ्यात मोठी ताकद जी आहे ती म्हणजे त्यांचं संघटन. भारतीय जनता पक्ष हा सूर्यफुलासारखा आहे, दिल्लीतल्या सरकारकडे बघून ऊर्जा मिळवणारा. जो मूलभूत फरक दिसतो आपल्याला जुन्या आणि नव्या भाजपमध्ये, मला वाटतं की तो फरक हा संघर्षाचा फरक आहे. मराठा आंदोलनाचा फटका हा फडणवीसांना बसला आणि त्यामुळे तो भाजपलाही बसला. सामाजिक भावनेला एक नेतृत्व द्यायला लागतं. आत्ता भाजपकडे ती नेतृत्वाची पोकळी ह्या सामाजिक प्रश्नाला सोडवताना खूप प्रकर्षाने जाणवते. लोकसभेला जरी त्यांच्या कमी जागा निवडून आल्या असतील तरी मतदानाच्या टक्केवारीमध्ये बघितलं तर भारतीय जनता पक्ष हा क्रमांक 1चा पक्ष ठरतो. ही लढाई काँग्रेस विरुद्ध भाजप अशी न होता महाविकास आघाडी विरुद्ध भाजप अशी आत्ता या क्षणी दिसते. महाविकास आघाडीतल्या आणि महायुतीतल्या प्रत्येक पक्षासाठी ही निवडणूक त्यांचं राजकीय, महाराष्ट्रातलं राजकीय भविष्य ठरवणारी ठरणार आहे.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपपुढे उभे राहिलेले आव्हानं, मराठा ओबीसी प्रश्नाचा वाद आणि त्याच्यामुळे भाजपच्या राजकारणावर त्याचा होणारा परिणाम, लोकसभा निवडणुकीमध्ये दुरावलेला मतदार आणि त्याला जवळ करण्यासाठी भाजपची काय रणनीती असेल, अशा अनेक मुद्द्यांबद्दल आपण आज बोलणार आहोत. याच मुद्द्यांबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहे सकाळच्या कार्यकारी संपादक शीतल पवार मॅडम. मॅडम, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you.
Madam, मुद्दा ट्रेंडिंगमध्ये आहे म्हणून पहिलाच प्रश्न की लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला सेटबॅक मिळाला, पण विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये हे परसेप्शन बदलण्यात भाजपला यश मिळतंय का? आणि तसं असेल तर महायुतीमधील सर्व पक्ष एकत्र आहेत आणि विधानसभा आम्ही एकत्र लढवू असा विश्वास निर्माण करण्यात भाजप यशस्वी झालाय का?
मला वाटतं की दोन्ही निवडणुका वेगवेगळ्या आहेत. म्हणजे लोकसभेची निवडणूक ही लोकांमधनं, मतदारांमधनं झालेली निवडणूक असते आणि परिषदेची निवडणूक ही आमदारच आपल्या प्रतिनिधींना निवडून देतात अशी निवडणूक असते. त्यामुळे ह्या दोन्ही घटनांचा जो परिणाम होणार आहे तो फक्त परसेप्शनवर होणार आहे. आणि लोकसभा निवडणुकीनंतर विधान परिषदेमध्ये पूर्वी जे वातावरण होतं की मग विशेषतः महायुतीमधले जे घटक पक्ष आहे, शिंदेंच्या आमदारांचं काय होणार, अजित पवारांच्या आमदारांचं काय होणार, ऑलरेडी राष्ट्रवादीमधले काही आमदार आता घरवापसीसाठी प्रयत्न करताय असं एक नरेटिव्ह जोर धरत होतं. तर मला वाटतं की विधान परिषदेच्या निकालाने महायुतीच्या विरोधात जाणाऱ्या ह्या नरेटिव्हला ब्रेक लावला आणि किमान आमदारांच्या पातळीवर किंवा जे सगळ्यांनी मिळून सत्तेच्या सोबत जाणं आज पसंत केलेलं आहे त्या सत्तेतल्या गटाने अजून तरी त्यातनं बाहेर पडायचं ठरवलेलं नाही आहे, हा एक मेसेज दिला. आणि ज्या पद्धतीने सर्व 9च्या 9 उमेदवार, म्हणजे विशेषतः भाजपच्या उमेदवारांबद्दल एवढी साशंकता नव्हती, पण अजित पवारांच्या 2 उमेदवारांबद्दल मग त्यातल्या एखाद्याचं काय होणार अशी जी शंका आणि सगळं तयार झालेलं होतं, मला वाटतं की ते परसेप्शन ब्रेक झालं आणि महायुती म्हणून आपण स्ट्रॉंग आहोत, आपल्यासोबत असलेले आमदार अजूनही आपल्यासोबत आहेत, हा स्ट्रॉंग मेसेज दिला. याच्याने भाजपला फायद्याचा असा, याच्यातनं फायदा मला असा दिसतो की एक बूस्ट हवा असतो, एक सकारात्मकता हवी असते. मला वाटतं की विशेषतः समर्थकांना, कार्यकर्त्यांना जो बूस्ट हवा असतो तो या निवडणुकीमधनं भाजपला मिळाला. तसंच या निवडणुकीमधनं जे भाजपचे आमदार आता परिषदेवर निवडून जात आहेत, ज्याच्यामध्ये पंकजा मुंडे आहेत, विशेष करून त्यांचा उल्लेख करायला लागेल, सदाभाऊ खोतांचा उल्लेख करायला लागेल की भाजपच्या मागच्या काही वर्षांच्या राजकारणात बाजूला पडलेले चेहरे पण बरा जनाधार असलेले, त्यांच्या त्यांच्या भागामध्ये, जातीमध्ये म्हणा किंवा खोतांचं उदाहरण घेतलं तर शेतकरी चळवळीचा पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणाचा उल्लेख करायला लागेल. तर हा जो बेस आपल्या हातातनं सुटतोय का असं भाजपला विशेषतः लोकसभेच्या निकालानंतर वाटायला लागलं होतं. मला वाटतं की ह्या निवडणुकीने त्यांच्या संघटनेला, कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना एक वेगळं बळ मिळेल.
महाराष्ट्र भाजप आत्ता लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेला फेस करणार आहे, तर या निवडणुकीला फेस करताना त्यांचे पक्षांतर्गत कोणती बलस्थान आहेत असे तुम्हाला दिसतात की त्यांच्यासाठी वर्क करून जातील?
मला वाटतं की भारतीय जनता पक्षाची सगळ्यात मोठी ताकद जी आहे ती म्हणजे त्यांचं संघटन. ज्या पद्धतीची रचना बूथ लेवलपर्यंत त्यांची अस्तित्वात आहे ही त्यांची सगळ्यात जमेची बाजू आहे. त्या व्यतिरिक्त म्हणजे आत्तापर्यंतचा 80मध्ये भाजप सुरू झाल्यापासून ते आता 2024मध्ये आपण बोलतोय, ह्या काळामध्ये जर आपण बघितलं तर कायम केंद्रात पक्षाची सत्ता असणं हे भाजपसाठी खूप पूरक राहिलेलं आहे. म्हणजे अगदी 95च्या निवडणुकीचा काळ घ्या किंवा आता 2014 पासूनचा महाराष्ट्रातला काळ घ्या, त्यामध्ये केंद्रात सत्ता असली तर महाराष्ट्रात अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत बरे दिवस भाजपला येतात असं आकड्यांचा आत्तापर्यंतचा महाराष्ट्राचा ट्रेंड सांगतो. तिसरी त्यांची जमेची बाजू म्हणजे नेत्यांचं पाठबळ. म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे लोकसभा निवडणुकीने ते परसेप्शन थोडंसं बदललेलं आहे की नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली किंवा फार काही वेगळे बदल महाराष्ट्रात होऊ शकतात असं एक वातावरण तयार झालं. पण आत्ता या क्षणी तरी महाराष्ट्रातले जे म्हणजे ज्यांच्या भोवती महाराष्ट्राचं राजकारण फिरतं अशी घराणी किंवा जे प्रमुख नेते आहेत त्या त्या भागात उदयाला येणारे मागच्या 10 वर्षांमध्ये ही आत्ता या क्षणी ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत किंवा त्यांच्या युतीसोबत आहेत. तर मला वाटतं की ही त्यांची आत्ताची सगळ्यात जास्त स्ट्रॉंग बाजू आहे.
आपण जमेची बाजू बोललो, पण काही वीक लिंक्स असू शकतात, जसं की गेल्या 10 वर्षांमध्ये महाराष्ट्र भाजप जो होता तो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रस्थानी राहिलेला पक्ष होता. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर हे चित्र बदललं आणि एकनाथ शिंदे मोठा भाऊ ठरतात की महायुतीचा, असं चित्र निर्माण झालं. किंवा एकंदरीतच फडणवीसांनी त्यानंतर राजीनामा देतो असं म्हणणं आणि त्यानंतरची परिस्थिती स्ट्रॉंग, तावडेंचं केंद्रामध्ये स्ट्रॉंग होणं. तर आत्ता महाराष्ट्र भाजपचं नेतृत्व हे नक्की कुठल्या बाजूला झुकतं आहे? ते फडणवीसांकडेच आहे का की दुसरीकडे जाईल? काय आव्हान आहे?
मला वाटतं की नेतृत्वाच्या बाबतीमध्ये तरी महाराष्ट्र भाजपच्या लिडरशिपमध्ये मला काही कन्फ्युजन वाटत नाही. म्हणजे दरम्यानच्या सगळ्या घडामोडींकडे आपण जरूर बघूयात, पण महाराष्ट्र भाजपचं नेतृत्व म्हणजे ज्या पद्धतीने विधान परिषदेला आमदारांना तिकीटं दिली गेली, निवड काही वेगळी कारणं होती, पण ती निवडणूक फडणवीसांनी ज्या पद्धतीने लीड केली, मला वाटतं की Devendra Fadnavis महाराष्ट्र भाजपचं आत्ता या क्षणी नेतृत्व करत आहेत. त्यामध्ये संघटनेच्या पातळीवर किंवा पक्ष पातळीवर त्यांचं काही कन्फ्युजन आहे असं आत्ता या क्षणी वाटत नाही. मग आपण महायुती म्हणून जेव्हा आता ह्या रचनेकडे बघू तेव्हा महायुती म्हणून आत्ता मुख्यमंत्री आणि ज्या पद्धतीची सगळी रचना किंवा लोकसभेच्या निकालानंतरही जे मेसेजेस दिले जातात, तर त्याच्यामध्ये बघितलं तर असं वाटतं की महायुती म्हणून सध्या हे नेतृत्व एकनाथ शिंदेकडे आहे. त्यामुळे मला वाटतं की हे दोन्ही मेसेज खूप क्लिअर आहेत की भाजपचं लिडरशिप कोण करतंय आणि या क्षणी महायुतीचं लिडरशिप कोण करतंय. आणि तसंच जर आपण डिसिजन मेकिंग प्रोसेस बघितली तर म्हणजे किंवा शिंदेंचं अगदी कालचं तुम्ही अधिवेशनाच्या समारोपाचं भाषण ऐकलं तर मी नेता आहे असं ते कुठे मांडत नाही आहे. मला वाटतं की भाजपकडूनही पुरेपूर प्रयत्न होतोय की आम्ही अलाईज आहोत, आम्ही अलायन्समध्ये आहोत आणि आम्ही एकमेकांना सांभाळून घेणार आहोत, आणि शिंदेही तशीच मांडणी करतात. इनफॅक्ट काल त्यांनी दिल्लीतल्या दोन नेत्यांचं, म्हणजे ते वरच्या दिल्लीचे आहेत ना, असा त्यांच्या भाषणातला तो एक उल्लेख मला आठवतो. तर मला वाटतं की शिंदेंनाही खूप क्लॅरिटी आहे की आपण कुठे का आहोत आणि कशामुळे आहोत. त्यामुळे मला वाटतं की अलाईज म्हणून त्यांच्यामध्ये प्रचंड क्लॅरिटी आहे, त्यांना काय, त्यांची रचना काय आहे, कोणाला किती बळ मिळणार आहे आणि ते कशासाठी मिळणार आहे. आणि आत्ता त्या रचनेमध्ये राहणं हे त्यांची पण अपरिहार्यता आहे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांना सामोरं जाताना. कारण महाराष्ट्र म्हणजे खूप डायव्हर्स आहे पॉलिटिकली. विदर्भ वेगळ्या प्रकारे रिॲक्ट करतो, मराठवाडा वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करतो, उत्तर महाराष्ट्राचं राजकारण वेगळं आहे, मुंबई कोकणात तुम्ही आले की इकडचं राजकारण वेगळं आहे, पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण वेगळं राहिलेलं आहे. अशा वेळेस फक्त एकट्याच्या याच्यावर जाऊन विधानसभेला सामोरं जावं असं जरी भाजपच्या संघटनेमध्ये किंवा कार्यकर्त्यांमधला जरी तो सूर असला की आपण एकट्याच स्वबळावर विधानसभेला सामोरं जायला पाहिजे, पण तरी सुद्धा आत्ता या क्षणी एकट्याच्या बळावर सगळं हे महाविकास आघाडीला तोंड देण्यापेक्षा आहे ह्या रचनेमध्ये त्या इलेक्शनला सामोरं जाणं हे भाजपसाठीही फायद्याचं आहे आणि महायुतीसाठी घटक पक्षांसाठीही फायद्याचं आहे.
तुम्ही एकनाथ शिंदेंचा उल्लेख केला म्हणून हा एक वेगळा प्रश्न की मराठा OBC आंदोलन गेले 2 वर्ष महाराष्ट्राच्या सोशिओ पॉलिटिकल स्पेक्ट्रममध्ये चर्चेचा राहिलेला विषय आहे आणि त्याचाच आणखी एक चर्चेचा विषय म्हणजे भाजपचा मराठी चेहरा. तर भाजपकडे मराठी चेहरा नसणं किंवा मराठा चेहरा नसणं हे भाजपसाठी किती तोट्याचं आहे किंवा महायुतीचा मराठा चेहरा म्हणून त्यांनी शिंदेंना मान्यता दिली आहे का, आणि असं असणं हे भाजपसाठी नामुष्कीचं ठरतंय का?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे खूप. मला वाटतं की ह्या प्रश्नाचं उत्तर देताना आपण भाजपच्या ओरिजिनपासून आत्तापर्यंत कसा भाजप ग्रो झाला आणि भाजपमधली लीडरशिप कशी ग्रो झाली याच्याबद्दल थोडंसं बोलायला पाहिजे. म्हणजे मला वाटतं की सोशल इंजिनिअरिंग जेव्हा जेव्हा भाजपचं बोललं जातं तर तेव्हा तेव्हा कायम वसंतराव भागवतांचं नाव घेतलं जातं. म्हणजे कायम भाजपबद्दल असं म्हटलं जातं की हा शेटजी भटजींचा आणि श्रीमंतांचा, शहरी भागातल्या लोकांचा पक्ष आहे. पण वसंतराव भागवतांनी भाजपमध्ये माधवम पॅटर्न राबवला. म्हणजे तुम्ही बघितलं तर एक 2-3 पिढ्यांचं राजकारण आपल्याला भाजपमध्ये बघायला मिळतं. मग प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, नास फरांदे, त्यांच्या आधी रामभाऊ म्हाळगी, अरविंद लेलेंसारखे नेते होते. नंतर ही दुसरी पिढी राजकारणामध्ये आली भाजपची. त्याच्यानंतर आपण अजून जसं पुढे जातो मग मराठवाड्यामध्ये मुंडेंसोबत हरिभाऊ बागडे, रावसाहेब दानवे यांच्यासारखी नेते मंडळी होती. उत्तर महाराष्ट्र हा कायम भाजपचा बालेकिल्ला राहिला आहे. तिथे दौलतराव आहेर, कासलीवाल ही अशी एक नेते मंडळी होती. विदर्भामध्ये नितीन गडकरी, त्याच्यानंतर अडसड, बढेले अशी नेते मंडळी विदर्भातनं होती. तर मला वाटतं की भाजप म्हणजे वसंतराव भागवतांची ती देण आहे भाजपला की त्यांनी त्या शेटजी भटजींच्या पक्षापासून बदलून आणि आपण असं म्हणूयात की सत्ता काही कुटुंबांभोवती जी एकवटलेली होती तर त्यांच्याकडनं ती कुणबी, तेली, OBC, आदिवासींमध्ये पण मातंग अशा नेतृत्वाकडे आणून पक्षाचा चेहरा मोहरा बदलण्याचा त्यांनी एक प्रयत्न केला. आणि त्यानंतर 90च्या दशकामध्ये प्रवेश करत होतो आपण तेव्हा महाराष्ट्रामध्ये भाजपने शिवसेनेबरोबर जुळवून घेतलं आणि ह्या सगळ्या रचनेचा फायदा भाजपला असा झाला की भाजपची महाराष्ट्रामध्ये एक सेट वोट बँक तयार झाली. भाजपचं हिंदुत्व इतकं आक्रमक होतं की भाजपला शिवसेनेला सुद्धा एका टप्प्यावर हिंदुत्व म्हणजे स्वतःचं भगवीकरण करून घ्यायला लागलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि तिथून भाजपच्या प्रवासाला जी सुरुवात झाली आहे ती अगदी आतापर्यंत म्हणजे लोकसभेला जरी त्यांच्या कमी जागा निवडून आल्या असतील तरी मतदानाच्या टक्केवारीमध्ये बघितलं तर भारतीय जनता पक्ष हा क्रमांक 1चा पक्ष ठरतो आणि त्यांच्या वोट बँक त्यांची पूर्ण नेस्तनाबूत झाली आहे महाराष्ट्रातनं असं अजिबात दिसत नाही. एक सबस्टॅन्शियल वोट बँक राहिली नव्हे, त्याच्यात वाढच होताना आपल्याला सातत्याने दिसतीये. मग आता 2014 म्हणजे मुंडे महाजन यांच्या राजकारणानंतर जे पुढचं राजकारण सुरू झालं 2014 की ज्यावेळेस भाजपमध्ये नेतृत्व फडणवीसांकडे गेलं आणि त्यानंतर फडणवीसांनी जाणीवपूर्वक एक नवी फळी राजकारणाची महाराष्ट्रात भाजपच्या वतीने तयार केली. आता त्या फळीला मला असं वाटतं की मुंडे, महाजन, दानवे, बागडे ही जी काही पिढी आहे जुनी, गडकरी साहेब, तर संघर्षातनं वर आलेली पिढी आहे. आणि आत्ता फडणवीसांनी जी राजकारणाची नवीन पिढी तयार केलेली आहे भाजपमधली, ती सगळी सत्तेच्या काळात आलेली पिढी आहे. आणि त्यामुळे जो मूलभूत फरक दिसतो आपल्याला जुन्या आणि नव्या भाजपमध्ये, मला वाटतं की तो फरक हा संघर्षाचा फरक आहे. तो संघर्ष मिसिंग आहे. हा पक्ष सर्वसामान्यांचा पक्ष आहे, शेतकऱ्यांचा पक्ष आहे, कामगारांचा पक्ष आहे. ही भावना कुठेतरी आत्ताच्या ह्या भाजप नेतृत्वामधनं जी दुसरी फळी जाणीवपूर्वक बिल्ड केली गेलेली आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये खूप मेजर मिसिंग मला वाटतं की तो मुद्दा दिसतो. म्हणजे अगदी राम सातपुते सारख्या उमेदवाराचं आपण उदाहरण घेऊयात की अभाविपमधनं पुढे आलेले आहेत, एका मागास समाजाचं प्रतिनिधित्व करतात. असं असताना आपल्याला ते त्या समाजाच्या संघर्षाचा चेहरा वाटतात का? तर ते वाटत नाही. मला वाटतं की हा गॅप खूप मोठा आहे आत्ताच्या त्या भाजपमध्ये आणि ह्या भाजपमध्ये. त्यामुळे जर हे परसेप्शन बदलायचं असेल तर कुठेतरी त्या संघर्षाची जाणीव आपल्या संघटनेलाही करून द्यायला लागेल. आणि पळशीकर त्यांच्या एका पुस्तकात असं म्हणतात की म्हणजे जेव्हा निवडणुकीच्या राजकारणावर, हे झालं रचनेचं, केडरचं, आता निवडणुकीच्या राजकारणाला तुम्ही सामोरे जाताय. सो निवडणुकीच्या राजकारणाला सामोरं जाताना पळशीकरांनी सत्ता संघर्ष या पुस्तकात असं लिहिलंय की भाजपला कायम लाटेवर स्वार होण्याची सवय होती. म्हणजे जेव्हा युतीचं सरकार आलं 95मध्ये, त्यावेळेस पण हिंदुत्व, राम मंदिर आणि केंद्रातले काही VP सरकार वगैरे असे मुद्दे खूप काय म्हणतात ताकदीने मांडले जात होते. एक वे होती, त्यामध्ये युती सरकार आलं. 14ला मोदींची लाटेबद्दल आपण सगळेच बोललेलो आहोत, 19लाही तसंच वातावरण होतं. त्यामुळे पळशीकरांचं एक वाक्य मला त्या पुस्तकातलं खूप आवडतं की ते असं म्हणतात की भारतीय जनता पक्ष हा सूर्यफुलासारखा आहे, दिल्लीतल्या सरकारकडे बघून ऊर्जा मिळवणारा. आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमधला विस्तार, म्हणजे फडणवीसांनी सत्तेत आल्यानंतर त्याच्यावरही बरंच काम केलं. म्हणजे ज्या पद्धतीने थेट निवडणूक नगर परिषदांमध्ये किंवा इतर ठिकाणी निर्णय घेतले गेले, पण मला वाटतं की जे तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचणं आहे आणि एखाद्या राज्याचा, महाराष्ट्रासारख्या राज्याचा पूर्ण राजकीय पाया बदलून टाकण्यासाठी तुम्हाला तुमचा नवा राजकीय पाया बांधायला लागेल. त्याच्यासाठी उत्तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघा लोकसभेला पण त्यांना जे यश मिळालं, कारण सामाजिक, आर्थिक आणि राजकीय गणितांची जी जुळवणी तिथे झालेली आहे ती सगळ्या महाराष्ट्रात जेव्हा होईल ना, तेव्हा मला वाटतं की भारतीय जनता पक्षाचा जो काही म्हणजे लाटेवर स्वार होण्याची गरज पडणार नाही. आणि आत्ता लोकसभेला जो स्थानिक मुद्द्यांचा फटका बसलाय, मला वाटतं की ती खूप मोठी गॅप आहे. म्हणजे असं नाही आहे की लीडर्स नाही आहेत, पण लीडर्सचा कनेक्ट असणं आणि कम्युनिटीलाही तुमच्याबद्दल तो आपलेपणा वाटणं, मला वाटतं की हे सगळ्यात मेजर मिसिंग आहे आत्ता भाजपमध्ये.
मराठा ओबीसी आरक्षण याच्याबद्दल आपण जेव्हा बोलतोय, त्याचा आत्ता विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना भाजपला त्याचा फायदा होतोय की तोटा होतोय?
जर नुसतं लोकसभेच्या निकालाच्या आधारावर आपण विश्लेषण केलं तर असं सरसकट म्हणता येईल की सध्या ज्या पद्धतीने विशेषतः मराठा आंदोलनाला ज्या पद्धतीने हाताळलं गेलं सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे अगदी उपोषणाला बसलेल्या लोकांवर लाठीचार्ज झाला, त्यानंतरचे काही स्टेटमेंट्स आले, तर तिथून जी नकारात्मकता आली आणि तिला वेगवेगळ्या घटकांकडनं मिळत गेलेलं बळ, तर या सगळ्यातनं आणि शेवटी जात हा असा मुद्दा आहे ना की मला कितीही वाटलं तरी मी माझी जात म्हणजे तुम्ही माझी जात नाही बाजूला करू शकत. तसं आत्ताच्या भाजपचे नेतृत्व जे आहे Devendra Fadnavis त्यांचं झालंय. कितीही त्यांनी ठरवलं किंवा त्यांच्या जगण्यामध्ये कदाचित ते तसं मानत नसतीलही, पण त्यांच्यापासून त्यांची जात नाही बाजूला करतायत. त्यामुळे त्यांचं ब्राह्मण असणं आणि ह्या सगळ्या घटना घडणं हे ह्या सगळ्याचा परिपाक असा आहे की मराठा आंदोलनाचा फटका हा फडणवीसांना बसला आणि त्यामुळे तो भाजपलाही बसला. आणि मला वाटतं की मराठा आंदोलनाला पर्याय म्हणून ओबीसी आंदोलन, कारण त्यांची मागणी ही त्या आंदोलनातल्या मागण्यांना विरोध करणारीच आहे. त्यामुळे जे ओबीसी आंदोलन होतंय त्याच्यामुळे म्हणजे एनिवे मराठा आंदोलनामुळे मराठेतर समाजामध्ये कन्सॉलिडेशन होताना आपण लोकसभेच्या दरम्यान बघितलं. आणि आता हे ओबीसी आंदोलन हे मला वाटतं की त्या कन्सॉलिडेशनला कुठेतरी बळ देणार आहे. पण याचा निवडणुकीत फायदा किंवा लाभ होताना जी गॅप आता दिसते ना ती लीडरशिपमध्ये परत तिथेच येतो मुद्दा की मराठा नेतृत्वाला मनोज जरांगे ना म्हणजे मराठा आंदोलनाला जरांगेंच्या निमित्ताने एक अराजकीय चेहरा मिळालेला आहे. तसं मग आपण असं म्हणू शकतो की मग ओबीसी आंदोलनालाही हाकेंच्या रूपाने तो चेहरा मिळालेला आहे. पण तुम्ही जर दोघांची मोडस ऑपरेंडी बघितली नेत्या ह्या दोन लीडरची आणि त्यांच्या सगळ्या म्हणजे त्यांच्या सगळ्या घडामोडींमुळे समाजावर होणारा परिणाम आणि समाजाची रिॲक्शन, तर याच्यामध्येही फरक आहे. आणि मराठा समाजात जो रोष तयार होतोय तो आपल्याकडे वळवून घ्यायला महाविकास आघाडीतनं ज्या पद्धतीने मराठा नेते काम करतायत तसंच ओबीसी नेतृत्वाने किंवा तसंच इतर समाजाच्या नेतृत्वाने ते एनकॅश करण्यासाठी महायुतीमधनं किंवा भाजपमधनं काय प्रयत्न होत आहेत हे जर आपण बघितलं तर त्याचं उत्तर आता पटकन मिळत नाही. हेच तुम्ही मगाशी एकनाथ शिंदेंचा उल्लेख केला तर आपल्याला असं स्पष्ट दिसतं की जे मी म्हणते की हवा तयार झाली आहे पण तिला आपल्या बाजूने वळवण्यासाठी एक लिडरशिप आणि काही राजकीय डावपेच करायला लागतात. ते एकनाथ शिंदेंनी बरोबर त्यांच्या बाजूने, म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये ती मुत्सद्देगिरी दाखवल्यामुळे काही ठिकाणी कुठेतरी मराठा आंदोलनाचा शिंदेंना थोडासा फायदा झाल्याचंही आपल्याला बघायला मिळालं आहे. त्याचं अगदी चांगलं उदाहरण म्हणजे औरंगाबादमध्ये संदीपान भुमरे यांचा झालेला विजय हे म्हणता येईल. तर मला वाटतं की त्या सामाजिक असंतोषाला किंवा सामाजिक भावनेला एक नेतृत्व द्यायला लागतं. आत्ता भाजपकडे ती नेतृत्वाची पोकळी ह्या सामाजिक प्रश्नाला सोडवताना खूप प्रकर्षाने जाणवते.
नेतृत्वाबद्दल आपण बोलतोय तर सामाजिक आणि राजकीय प्रश्नांना टॅकल करण्यासाठी, नेतृत्वाची जितकी आवश्यकता आहे तितकीच ती उमेदवारांमध्ये पण दिसली पाहिजे. तर आत्ताच्या ज्या निवडणुका होतील भविष्यामध्ये त्याच्यामध्ये भाजपचा कल कुठे असेल? भरवशाचे उमेदवार की नव्या दमाच्या नेतृत्वाला संधी दिली जाईल?
लोकसभा निवडणुकीच्या आधीही हा मुद्दा चर्चेत आला होता. म्हणजे मला वाटतं की त्यावेळेसही एक सर्वेक्षणच आलं होतं सकाळचं आणि त्यामध्ये असं स्पष्ट दिसत होतं की मोर दॅन 50% खासदारांना अँटी इन्कम्बन्सी किंवा त्यांच्याबद्दल खूप जाहीरपणे नाराजी व्यक्त होते. आपण मतदारसंघात फिरलो तरी हे जाणवत होतं, पण त्यावेळेस भाजपने रिस्क घेतली. मोदी फॅक्टरवर आपण ही इलेक्शन एनकॅश करू शकतो असं त्यांना वाटलं आणि त्यांनी उमेदवार अनेक ठिकाणी रिपीट केले. तर पण त्यावेळेस तुम्ही बघितलं तर रिपीट केलेल्या उमेदवारांमध्येही आणि काही ठिकाणी नव्याने दिलेल्या उमेदवारांमध्येही गणितं चुकली आणि म्हणजे त्यावेळच्या सगळ्या याच्यामध्ये असं बोललं गेलं की लोक जे काही व्यक्त करतायत किंवा तुमचा स्थानिक कार्यकर्ता जे काही व्यक्त करतोय ते तुम्ही दुर्लक्षित केल्यामुळे तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. तर विधानसभेच्या वेळेस पण एकतर सगळ्यात आधी युती म्हणून जागा वाटप कसं होणार आहे, त्यामध्ये कुठल्या जागा कुणाला मिळतील, कारण युतीमध्ये आत्ताचा जो एक घटक पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या विरोधात काही ठिकाणी शिवसेना लढलेली आहे, काही ठिकाणी स्वतः भाजप लढलेले आहे आणि त्या जागांचा आकडा मोठा आहे. म्हणजे 19 जागा बहुतेक भाजप हरलं आहे अजित पवारांच्या उमेदवारांविरोधात आणि एक 10-12 ठिकाणी शिवसेना हरलेली आहे. असं जर असेल तर युती म्हणून तुम्ही ती गणितं कसं बसवता आहात, तिथे कशी संधी दिली जाईल, मग तिथे बंडखोरी होईल का? मी या बंडखोराच्या बाबतीमध्ये पाचोऱ्यासारख्या जागेचं उदाहरण आपल्याला घेता येईल की तिथे भाजप, अजित पवार आणि म्हणजे अगदी 1000-2000 मतांचा फरक आहे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या उमेदवारांमध्ये. निवडून आलेला उमेदवार हा शिवसेनेचा आहे, दुसऱ्या क्रमांकाचा जो उमेदवार होता तो अपक्ष आहे पण तो भाजपचा तिथला जिल्हाध्यक्ष आहे आणि तिसरा उमेदवार अजित पवार यांच्या पक्षाचा आहे. तर अशा परिस्थितीमध्ये बंडखोरांना पण एक नवीन संधी तयार होते. तर हे सगळं तुम्ही महायुती म्हणून कसं बघणार आहात? आणि मग तिसरा मुद्दा येतो की आपल्या वाट्याला आलेल्या जागांवर आपल्या उमेदवारांना म्हणजे हक्काने आपला विजयावर काय म्हणतात शिक्कामोर्तब करण्यासाठी आपण कुठला उमेदवार देतो. मला वाटतं की त्याच्यामध्ये वेगवेगळे, म्हणजे आपण काही पक्ष नाही होत त्यामुळे किंवा प्रवक्ते पण नाही होत, त्यामुळे पक्ष काय करेल हे माहिती नाही. पण मला वाटतं की आत्ताची सामाजिक गणितं, बदललेली राजकीय परिस्थिती आणि जिथे आत्ता पण जर आमदारांबद्दल नाराजी असूनही आपण तेच उमेदवार रिपीट केले तर मग कदाचित लोकसभेसारखाच निकाल लागला विधानसभेला तरी आपल्याला आश्चर्य वाटायला नको.
महाराष्ट्रामध्ये भाजप आणि काँग्रेस अशी थेट लढत बघायला मिळते आणि भविष्यातही ती बघायला मिळेल असं एकंदरीतच चित्र आहे. तर विधानसभा ही जी निवडणूक आहे ती महाराष्ट्रात भाजपबद्दलचं परसेप्शन बदलण्यासाठी भाजपसाठी किती मोठी संधी आहे आणि काँग्रेसचं जे आव्हान आहे त्याला भाजप कसं सामोरं जाणार आहे?
विधानसभेची जी निवडणूक होते ती खरं तर भाजप आणि काँग्रेस किंवा म्हणजे आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतरचे दोन्ही राष्ट्रवादीतले गट, शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतरचे दोन्ही शिवसेनेचे गट, सो आत्ता हे जे 6 प्रमुख पक्ष तयार झालेले आहेत महाराष्ट्रात, या सगळ्यांसाठी अटीतटीची लढत असणार आहे. भाजप आणि काँग्रेस हे दोन प्रमुख पक्ष काय करतायत की त्यांची जिथे स्ट्रेंथ नाही आहे तिथे त्यांना अलाईज हवेच आहेत किंवा ती त्यांच्या राजकारणाची अपरिहार्यता आहे. आत्ता इवन लोकसभेला देशामध्ये आपण बघितलं असेल तर काँग्रेस परसेप्शनमध्ये ग्रो झाली, पण टेक्निकली जी ग्रोथ झालेली आहे ती प्रादेशिक पक्षांना मिळालेल्या मतांमध्ये आणि जागांमध्ये झालेली आहे. सो ह्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जे असं वाटत होतं की द्विपक्षीय परत राजकारणात आपण येतोय का आणि प्रादेशिक पक्ष सगळे संपून जाणार आहेत का, तर तसं काही झालं नाही आणि मला वाटतं की प्रादेशिक पक्ष खूप ताकदीने पुढे आले. तर आणि त्या निकालानंतर जेव्हा आपण महाराष्ट्रात येतो, त्यामुळे आत्ता जागा वाटपापासूनच्या अनेक मुद्द्यांमध्ये इथले जे प्रादेशिक पक्ष आहे हे युतीमध्येही भाजपला हे करतील, म्हणजे त्यांच्याबरोबर बार्गेन करतील आणि आघाडीतले पक्षही काँग्रेससोबत बार्गेन करतील. सो त्यामध्ये अजून गंमत अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस हा काँग्रेसमधनंच बनलेला पक्ष आहे. आणि जे मी तुम्हाला मगाशी भाजपच्या अंतर्गत प्रवासाबद्दल आपण बोललो, तर कसं असतं ना की एका सत्ताधारी पक्षाबद्दलची जी काही नाराजी तयार झालेली असते ती कोणीतरी एनकॅश करायची असते. सो पूर्वी काय झालं की काँग्रेसची नाराजी राष्ट्रवादी काँग्रेसने एनकॅश केली आणि त्यांनी स्वतःचा एक बेस क्रिएट केला महाराष्ट्रामध्ये. तर आत्ता महाराष्ट्रामध्ये भाजप विरोधाचा एक रोष तयार झालेला आहे आणि त्यातला बळ म्हणून महाविकास आघाडी समोर येताना दिसते. पण महाविकास आघाडी समोर तुम्ही जर बघितलं तर ते त्यांचा टार्गेट हे फक्त भाजप आहे. ते काही म्हणजे टेक्निकली ते महायुती विरोधात लढत आहे, पण सगळं जे काही नरेटिव्ह सेट झालंय ते महाविकास आघाडी विरुद्ध भाजप असं सेट झालेलं आहे. त्यामुळे खूप इंटरेस्टिंग अशी ही इलेक्शन होणार आहे आणि भाजपसाठी तर नक्कीच अस्तित्वाची लढाई असेल. सलग 2 टर्म सत्तेत राहिल्यानंतर पक्षाची जी एक रचना तयार झालेली आहे, सगळ्यात मोठा पक्ष म्हणून तुम्ही सोबत येत आहेत, अनेक नेते म्हणजे भरपूर असे नेते असतात की ज्यांच्या राजकारणात सत्तेत राहणं हा ज्यांच्या राजकारणाचा अपरिहार्य भाग असतो, अशा नेत्यांना टिकवून ठेवण्यासाठी भाजपला आहे ती सत्ता टिकवून ठेवणं किंबहुना अधिक जागा आपल्या कशा वाढतील, म्हणजे लोकसभेत झालेलं नुकसान भरून काढणं, या सगळ्या पातळ्यांवर येणारी निवडणूक महत्त्वाची असेल. आणि काँग्रेसला तर नवसंजीवनी मिळाली ह्या लोकसभा निवडणुकीला, त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांचाही प्रयत्न असेल की जी आपली काय म्हणतात कामगिरी लोकसभेला राहिली ती विधानसभेलाही कशी राहील आणि पुन्हा सत्तेत येण्याचा, म्हणजे अगदी महाविकास आघाडीकडनं 225 जागा आम्ही निवडून येऊ वगैरे असे दावे सुरू झालेले आहेत ऑलरेडी. त्यामुळे नक्कीच त्यांचा पुरेपूर प्रयत्न आहे की दोन्ही बाजूंचा. त्यामुळे मला वाटतं की ही लढाई काँग्रेस विरुद्ध भाजप अशी न होता महाविकास आघाडी विरुद्ध भाजप अशी आत्ता या क्षणी दिसते. आणि महाविकास आघाडीतल्या आणि महायुतीतल्या प्रत्येक पक्षासाठी इन्क्लुडिंग काँग्रेस आणि भाजप ही निवडणूक त्यांचं राजकीय महाराष्ट्रातलं राजकीय भविष्य ठरवणारी ठरणार आहे.
नक्कीच निवडणुका जिंकायच्या असतील तर मतदार हा खूप सेंटर पॉईंटला असतो आणि गेल्या 10 वर्षातील भाजपचं जे राजकारण आहे महाराष्ट्रातलं, त्याच्यामध्ये त्यांनी घेतलेले काही निर्णय होते, जसे की अजित पवारांसोबत युती करणं, काही नेते फोडणं, नेते आपल्याकडे वळवून घेणं, त्याच्यामुळे भाजपचा जो मूळ मतदार होता तो कुठेतरी दुखावला गेला होता. तर तो दुरावला गेला का या लोकसभा निवडणुकीमध्ये, आणि त्याला जर पुन्हा जवळ आणायचं असेल तर भाजप त्यासाठी भाजपकडे रणनीती काय आहे?
तुमचा जो प्रश्न होता की भाजपचा मतदार भाजपपासून दुरावला आहे का, मला वाटतं की टक्क्यांमध्ये बघितलं तर भाजप आजही सर्वाधिक मतं मिळालेला पक्ष आहे आणि मतदारसंघ निहाय जर आपण मतांची टक्केवारी बघितली तर भाजपचा जो कोअर वोटर आहे तो पूर्णपणे भाजपपासून दुरावला आहे असं म्हणता येत नाही. पण मग असा वाद होईल की मग जागा का नाही निवडून आल्या, तर जागा निवडून येण्यासाठी जे छोटे छोटे फॅक्टर कारणीभूत होतात, स्विंग वोटर जो आपण प्रत्येक ठिकाणी म्हणतो की तो जिंकून आणण्यासाठी किंवा उमेदवाराला पराभूत करण्यासाठी कारणीभूत ठरतो, तर मला वाटतं की ह्या स्विंग वोटरचा परिणाम हा 50% अधिक जागांवर आपल्याला लोकसभा निवडणुकीला बघायला मिळाला. आणि आत्ता विधानसभेला सामोरं जाताना हा स्विंग वोटर आणि प्रत्येक मतदारसंघामधली बदललेली सामाजिक राजकीय समीकरणं हे सगळं समजून घ्यायला लागेल भाजपला आणि त्यानुसार जर त्यांनी प्रयत्न केले तर मला वाटतं की त्या स्विंग मतदारालाही आपल्या बाजूने वळवता येणं भाजपला शक्य आहे. आणि भाजपची जी वोट बँक आहे ना त्याच्यामध्ये विशेषतः शहरी भागामध्ये मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय, त्याशिवाय त्यांच्या विचार परिवाराशी जोडला गेलेला घटक आणि ग्रामीण भागामध्ये आपण जातो तसंच जातगणितांवर भरपूर राजकीय समीकरणं अवलंबून असतात, तर तिथली जातीय समीकरणं. तर मला वाटतं की 2017च्या मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनानंतर कुठेतरी मराठा OBC मराठा नेत्यांना मिळालेली संधी आणि ह्या सगळ्या राजकारणामध्ये ओबीसी समाज थोडासा भाजपपासून दुरावला अशी चर्चा होती. पण मतांच्या टक्केवारीमध्ये आणि ह्या सगळ्यात आपण बघितलं तर ओबीसी विशेषतः ह्या लोकसभेला असं थोडं जाणवलं किंवा जो उमेदवाराला पाडणारा फॅक्टर होता, म्हणजे पराभूत करणारा फॅक्टर होता, त्यामध्ये कुठेतरी ही वोट बँक जी एकसंध आपल्या भोवती असली पाहिजे तसं भाजपच्या बाबतीत होताना दिसत नाहीये. त्यामुळे मला वाटतं की आपला जो कोर आहे, म्हणजे भाजप जे सतत मांडतं की आम्ही इतरांपेक्षा वेगळे आहोत, पार्टी विथ डिफरन्स आहोत, त्यांचा माधवम पॅटर्न असेल किंवा त्यांचं जे पारंपरिक सोशल इंजिनिअरिंग आहे, हिंदुत्वाचा विचार असेल, त्यांची वैचारिक बांधणी असेल, त्यांच्या राजकारणाला जेव्हा जेव्हा एक पीक मिळाला त्या त्यावेळेस काँग्रेस किंवा त्यांच्या भोवतीच्या पक्षांचा भ्रष्टाचार हा मुद्दा खूप मोठा होता. म्हणजे अगदी युती सरकार आलं 90च्या काळात त्याही वेळेस तोच आरोप झाला, 14च्या काळामध्येही काँग्रेस भोवतीचा भ्रष्टाचार हा खूप प्रमुख मुद्दा होता. तर त्यामुळे तोही मुद्दा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि ह्या सगळ्या फॅक्टरवरनं मग जो परिणाम होतो समाज रचनेवर किंवा मतदारांच्या मनावर, त्यातनं मला वाटतं की जी थोडीशी वोट बँक आता दुरावली आहे ती आपल्या टक्क्यांमध्ये असं अजिबात वाटत नाही की ती दुरावली आहे, पण जो एकसंधपणा त्या मतदारांना यायला पाहिजे त्यामध्ये जी कमतरता आता जाणवते ती हे असे काही करेक्शन केले तर दुरुस्त होऊ शकेल.
मॅडम, भाजपचं स्वॉट अनालिसिस आपण केलं. भाजपचं हे स्वॉट अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला ही चर्चा आवडली असेल तर पॉलिटिक्सच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.